Kala Darpan News.
तळंदगे अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य शक्ती, रिपाई आठवले गट व रासप महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील माने यांच्या तळंदगे, तालुका हातकणंगले गावातील प्रचाराचा शुभारंभ येथील रेणुका मंदिर येथे माझ्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य दलित मित्र माननीय अशोकराव माने व माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय बबलू मकाणदार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सरपंच संदीप पोळ, मोहन भंडारे, हुपरीचे राजेंद्र पाटील, भाजपा तालुका सरचिटणीस नितीन पाटील, रुकडीचे उपसरपंच लोखंडे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद वाघमोडे, शिवसेना उपशहर प्रमुख आकाश येताळे, तानाजी शिंदे, शिवाजी सादळे, अण्णा परेट, अतुल माळी यांच्यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.